हात वर करा. अरे वा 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 वा. सगळ्यांनी हात खाली करा. सगळ्यांना गोष्टी आवडतात का? तुम्ही घरी जाऊन आईला सांगता का? व्हॉट्सॲपवर तुमच्या मेसेज येतात का? गोष्टीचे व्हिडिओ येतात का? घरचे लोक व्हिडिओ पाहतात का? व्हिडिओमध्ये तुम्ही दिसल्यावर त्यांना आनंद होतो का? Very good, very good, very good. चला, आजची गोष्ट माझ्या मागून म्हणायची. Okay okay. पतंगांवरून हमरी तुमरीची भांडणं. गोष्टीचं नाव आहे पतंगांवरून हमरी तुमरीची
हमरी तुमरीची भांडणं.
भांडणं. आरव आणि निरव
आरव आणि निरव
दोघे चांगले
दोघे चांगले मित्र होते.
मित्र होते. एकत्र खेळायचे,
एकत्र खेळायचे,
एकत्र अभ्यास करायचे,
एकत्र अभ्यास करायचे,
एकत्र शाळेत जायचे,
एकत्र शाळेत जायचे, यायचे,
यायचे, एकत्र डबा खायचे,
एकत्र डबा खायचे.
पण एक दिवशी
पण एक दिवशी
सगळे बिघडले.
सगळे बिघडले.
संक्रांतीचा दिवस होता.
संक्रांतीचा दिवस होता.
दोघे पतंग उडवत होते.
दोघे पतंग उडवत होते.
आरवचा
आरवचा
चमकदार निळा
चमकदार निळा होता,
होता, तर निरवचा
तर निरवचा
सोनेरी पिवळा.
सोनेरी पिवळा.
दोघांचेही पतंग
दोघांचेही पतंग
आकाशात उंच भरारी
आकाशात उंच भरारी घेत होते.
घेत होते. दोघं खुशीत होते.
खुशीत होते.
पण अचानक
पण अचानक
जोराचा वारा सुटला.
जोराचा वारा सुटला.
त्यांचे पतंग
त्यांचे पतंग
जवळ जवळ आले.
जवळ जवळ आले.
आरवचा पतंग
आरवचा पतंग
निरवच्या पतंगात
निरवच्या पतंगात अडकला.
अडकला. आरवनी पतंग सोडवण्यासाठी.
आरवनी
मांजा जोरात खेचला. पण सुटायच्या ऐवजी निरवचा पतंग फाटायला लागला. "इतक्या जोराने ओढू नकोस,
ओढू नको,
माझा पतंग फाटतोय",
माझा पतंग फाटतोय,
निरव ओरडला. तूच माझ्या मध्ये मध्ये येतोयस, तुझा पतंग लांब ने बरं, आरव ओरडला. काय होतंय काही कळण्याआधीच गुंताडा झाला. गुंताडा झाला. गुंताडा झाला. दोन्ही पतंग फाटले आणि तुकडे तुकडे होऊन जमिनीवर पडले. निरव त्वेषानी आरवच्या अंगावर धावून गेला. "तू माझा नवीन पतंग फाडलास." आरव काय ऐकून घेतो काय? त्यांनी निरवची गचांडी धरली. "तू माझ्या मध्ये आलास म्हणून माझा पतंग फाटला." पतंगांप्रमाणेच दोघांची मैत्री ही फाटली होती. दोघे एकमेकांचे शत्रू झाले होते. पतंगांप्रमाणेच
पतंगांप्रमाणे
दोघांची मैत्री ही
दोघांची मैत्री
फाटली होती. दोघे एकमेकांचे शत्रू झाले होते.
शत्रू झाले होते.
दोघे एकमेकांवर
दोघे एकमेकांवर धावून आले होते.
धावून आले होते. प्रसंग बाका होता.
प्रसंग बाका होता.
आता मारहाणीशिवाय
आता मारहाणीशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. आरवचे आजोबा
आरवचे आजोबा
बाकावर बसून
बाकावर बसून
हे सगळं बघत होते.
हे सगळं बघत होते.
ते म्हणाले, अरेच्चा,
ते म्हणाले, अरेच्छा,
पतंगांचा ऍक्सिडेंट झालेला दिसतोय.
पतंगांचा ऍक्सिडेंट झालेला दिसतोय.
पतंगांचा ऍक्सिडेंट झालेला दिसतोय.
पतंगांचा ऍक्सिडेंट झालेला दिसतोय.
पतंग
पतंग
धडकलेले दिसतात
धडकलेले दिसतात एकमेकांना.
एकमेकांना. बापरे, दोन्ही पतंगांचा
दोन्ही पतंगांचा
चोळा मोळा झालाय
चोळामोळा झालाय
या ऍक्सिडेंटमध्ये.
या ऍक्सिडेंटमध्ये.
पण यात अजून एक मोठी गडबड झाली आहे.
अजून एक मोठी गडबड झाली आहे.
जेव्हा दोन पतंग
जेव्हा दोन पतंग आकाशात
आकाशात एकमेकात अडकतात
एकमेकांना अडकतात,
तेव्हा उडवणाऱ्या दोघांनी
तेव्हा उडवणाऱ्या दोघांनी एकमेकांना
एकमेकांना सहकार्य केलं
सहकार्य केलं
तर गुंता सुटू शकतो.
तर गुंता सुटू शकतो.
एकमेकांना सहकार्य केलं
एकमेकांना सहकार्य केलं
तर गुंता सुटू शकतो.
तर गुंता सुटू शकतो.
जोपर्यंत
जोपर्यंत
दोघं एकमेकांना
दोघं एकमेकांना
सहकार्य करत नाहीत
सहकार्य करत नाही तोपर्यंत
तोपर्यंत गुंता सुटूच शकत नाही.
गुंता सुटू शकत नाही.
तुमच्या दोघांच्या
तुमच्या दोघांच्या बाबतीत हेच झाले.
बाबतीत हेच झालंय. तुम्ही एकमेकांवर चिडले आहात.
तुम्ही एकमेकांवर चिडले आहात.
अरे, तुमच्या मैत्रीलाच
अरे, तुमच्या मैत्रीला
तिढा पडलाय.
तिढा पडलाय.
अरे, तुमच्या मैत्रीलाच
अरे, तुमच्या मैत्रीला
तिढा पडलाय.
तिढा पडला आहे.
फक्त पतंगाच्या मांजाला नाही,
फक्त पतंगाच्या मांजाला नाही,
एकमेकांना दोष देऊन
एकमेकांना दोष देऊन हा गुंता
हा गुंता सुटणार नाही.
सुटणार नाही.
ओरडण्याऐवजी,
ओरडण्याऐवजी,
भांडण्याऐवजी
भांडण्याऐवजी
चर्चा करा.
चर्चा करा.
एकमेकांना
एकमेकांना
मदत करा,
मदत करा.
काहीतरी मार्ग निघेल.
काहीतरी मार्ग निघेल.
या दोन फाटक्या पतंगांना जोडून
या दोन फाटक्या पतंगांना जोडून चिटकवून
चिटकवून एक नवा पतंग
एक नवा पतंग
तयार करता येईल का रे?
तयार करता येईल का रे?
मुलं म्हणाली, हो,
मुलं म्हणाली, हो,
सहज करता येईल.
सहज करता येईल.
दोघांनी मिळून
दोघांनी मिळून
पतंगाचे तुकडे
पतंगाचे तुकडे एकत्र करून
एकत्र करून एक छान मोठा रंगीबेरंगी
एक छान मोठा रंगीबेरंगी पतंग तयार केला आणि एकत्र
पतंग तयार केला आणि एकत्र उडवायला लागले.
उडवायला लागले.
आरव आणि निरव दोघांचाही राग
आरव आणि निरव दोघांचाही राग शांत झाला होता.
शांत झाला होता. आपले भांडण झाले होते
आपले भांडण झाले होते तेही दोघे विसरून गेले.
हेही दोघे विसरून गेले. सॉरी निरव.
सॉरी निरव.
आरव म्हणाला, मी पण सॉरी आहे.
आरव म्हणाला, मी पण सॉरी आहे.
निरव म्हणाला,
निरव म्हणाला,
गुंतलेला पतंग असो
गुंतलेला पतंग असो
किंवा मित्रांमधील भांडण
किंवा मित्रांमधील भांडण
एकत्र येऊन
एकत्र येऊन
समंजसपणाने सोडवले
समंजसपणाने सोडवले
तर नक्की सुटतात.
तर नक्की सुटतात.
गुंतलेला पतंग असो
गुंतलेला पतंग असो
किंवा मित्रांमधील भांडण
किंवा मित्रांमधील भांडण
एकत्र येऊन
एकत्र येऊन
समंजसपणाने
समंजसपणाने सोडवले तर नक्की सुटतात.
सोडवले तर नक्की सुटतात. ओढाताण केली
ओढाताण केली
तर संबंध तुटतात.
तर संबंध तुटतात.
एखाद्या वेळेस
एखाद्या वेळेस
हातपाय देखील मोडतात.
हातपाय देखील मोडतात.
ओढाताण केली
ओढाताण केली
तर संबंध तुटतात.
तर संबंध तुटतात.
एखाद्या वेळेस
एखाद्या वेळेस
हातपाय देखील मोडतात.
हातपाय देखील मोडतात.
संपली आमची
संपली आमची
पतंगांवरून
पतंगांवरून
हमरी तुमरीची भांडणं
हमरी तुमरीची भांडणं ही गोष्ट.
ही गोष्ट. बाय.